येवल्यात पोलीस व जवानांचा रूट मार्च आगामी येणाऱ्या सण उत्सव व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजन. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्ह्यामध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी सण उत्सव तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला शहर परिसरामध्ये शहर पोलीस व जवानांच्या मदतीने रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. जवानांना तसेच पोलिसांना रस्त्याची नीट माहिती व्हावी, मार्च दरम्यान कोणत्या प्रकारची परिस्थिती हाताळता यावी यासाठी या रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. या रूट मार्चमध्ये पोलीस उपविभागीय अधिकारी मनमाड, सी I S एफचे जवान, आर सी पी व शहर पोलीस सहभागी झाले होते. यावेळी सर्व जवानांनी सशस्त्र आणि शिस्तीत संचलन केलं.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून येवला शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज आपण रूट मार्च केलेला आहे. त्याला C S C I S एफचे जवान, आर सी पी, येवला शहर पी आय आणि येवला शहरचे जे काय अंमलदार असतील ते आणि मी स्वतः अशांनी संपूर्ण शहरामध्ये तो रूट मार्च केलेला आहे. येणाऱ्या ज्या आगामी इलेक्शन्स आहेत, काही सण आहेत, उत्सव आहेत, याच्यामध्ये पोलीस फोर्स किती प्रिपेअर आहे, त्यांना त्या रस्त्यांची माहिती, बाहेरून आलेले जे लोक असतात त्यांना ती माहिती व्हावी, हा त्याचा उद्देश. आणि कुठलाही सण, उत्सव, इलेक्शन हे पूर्णपणे निष्पक्षपातीपणे व्हावं, शांततेत व्हावं, कुठल्याही घटनेने त्याला गालबोट लागू नये, त्याच्यासाठी पोलिसांची असलेली तयारी हा या रूट मार्चचा हेतू आहे आणि तो यशस्वीपणे पार झालेला आहे.